नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज मी माझी गाडी घेऊन आलेलो आहे बजाज शिरोडे कोपरगाव इथे शोरूमला आणलेली आहे आणि गाडीची सर्व्हिसिंग चालू आहे. आपल्या गाडीची पहिली सर्व्हिसिंग आहे. पाचशे पाच किलोमीटर गाडी सर्व्हिसिंग झालेली आहे आणि आता सर्व्हिसिंगचं काम चालू आहे. आता जुनं ऑइल काढून घेत आहे. त्या ऑइल आणि ऑइल फिल्टर आपलं गाडीच फक्त चेंज होणार आहे पहिल्या सर्व्हिसिंगमध्ये. फ्री फ्री सर्व्हिसिंग ही. आता पहिल्या सर्व्हिसिंगमध्ये आपल्याला किती खर्च येणार आहे गाडीला आपण पाहूया शेवट. आपल्या डॉमिनारला कमीत कमी पावणे दोन लिटर ऑइल लाग लागतं. ऑइल फिल्टर बसवायचं काम चालू आहे इथं. आतमध्ये काही व्हिडिओ बनवायला परवानगी नव्हती, त्याच्यामुळे मी आता बाहेरूनच व्हिडिओ बनवतो आहे. ते बा आपलं आता बिल आलेलं आहे सतराशे अठरा रुपये आणि चेन ल्यूब आणि क्लीन करायचे नव्वद, असे सगळं आपल्याला अठराशे आठ रुपये बिल आलेलं होतं.
खोल ना.
तर आता इथं आपल्या गाडीचं काही एक्सेसरीज आलेली आहे. नंबर प्लेटची क्लिप आहे जे आपण पुढं बसवणार आहे गाडीला ती.
नंबर प्लेटची क्लॅम्प आहे.
हम्म.
आणि आपण गाडीचे वायझर पण मागवलेला आहे, तो पण आलेला आहे. त्याचाही पण आता आपण खोलणार आहे बॉक्स.
पन्ना पन्ना झाला.
आज दोन्ही पण फिटिंग करणार आहे.
खोल.
म्हणजे पाहता ही वायझर आलेला आहे पुढचा. गाडीसोबत येतं ते दोन्ही प जो वायझर आहे, काच आहे जी असते ती खूपच छोटी, एवढं काही खास वाटत नाही ती, त्याच्यामुळं मग मी ही मोठी वाली मागवली मी.
फेरिंग आहे.
ही भरपूर अशी मोठी आहे, एकदम न्यू चमचमाती काच आहे. आता आपण हिला इन्स्टॉल करू.
आणि ही आपली अशी डॉमिनार रेडी झालेली आहे. हँडगार्ड पण मागवले होते मी, हँडगार्ड बगबस्टरचे हँडगार्ड बसवले. ते पुढं नंबर प्लेट आणि वायझर बसवलेला आहे आणि गाडीचा लुक एक नंबर आता आलेला आहे आपला. बागबास्टरचे हँडगार्ड बसवले, एकदम हेवी आहे. आता आपल्याला डॉमिनारला साईडने क्रॅश गार्ड बसवायचे. एक दिवस त्याला घेऊन जावं लागेल नाशिकला. नाशिकला नेऊन हँडगार्ड ते क्रॅश गार्ड बसवावं लागणार आहे. कारण टाकीचं जे मटेरियल आहे ते पूर्ण फायबर आहे. गाडी जर समजा पडली किंवा काही झालं तर ते नुकसान होऊ शकतं आपलं. त्यासाठी आपण क्रॅश गार्ड बसवणार तिला. हे आपलं स्पीडोमीटर आहे गाडीचं. आणि या गाडीमध्ये एक प्रॉब्लेम हा स्विच आहे. स्विच एवढा अडचणीत दिलेला आहे की हा प्रत्येक वेळेस तिथं गाडी स्विच चालू करताना, बंद करताना, लॉक करताना खूप प्रॉब्लेम येतो. हा हा शूज थोडासा वरती पाहिजे होता, खूपच अडचणीत येतो, पण ठीक आहे आता. ही जी लाईट आहे, बजाजचा लोगो आहे, हा रात्रीच्या वेळेस खूप त्रासदायक होतो. पूर्ण डोळ्यावर त्याचा उजेड चमकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. टोटल आपल्या गाडीला खर्च झाला सर्व्हिसिंगचा अठराशे आठ रुपये. काही जास्त नाही आहे, कारण ऑइलचेच तेवढे रेट जास्त आहे, त्याच्यामुळे तेवढा खर्च तर येणारच आहे. आणि गाडी आपली अशी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्हाला गाडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका व्हिडिओमध्ये.